गाडलेल्या औरंगजेबाला आपण वरती काढायला निघालो आहोत. 350 वर्षापूर्वी शूर मराठ्यांनी गाडलेला महा औरंगजेब, अर्जुनजी, ती कबर आहे ना कबर, हे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या, मी पण स्वतःला मराठा म्हणवतो, मी मागासवर्गीय आहे, पण मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठा जात नाहीये. जनगणमनामध्ये जेव्हा मराठा म्हणतात तेव्हा ती महाराष्ट्राची ओळख असते, ती जात नसते, ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. महाराज, तुम्ही समोर बसलेले आहात, तुम्ही गादीचे वारसदार आहात, सांगा आम्हाला, सांगणार की नाही आम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही शंभूचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही तारा राणीचा इतिहास? आणि हे पण सांगणार की नाही जगाला की लाखाचं सैन्य घेऊन आलेला औरंगजेबाला जिवंत त्याच्या घरी जाता आलं नाही, त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. शिवबा, शंभू आणि ताराराई यांच्यामुळे त्याला त्याच्या गावी नाही, त्याला माझ्या मराठी मातीत, त्याला माझ्या मराठी मातीत त्याचा थडग आम्ही उभारलं 350 वर्षापूर्वी. ती आमच्या शौर्याची निशाणी. आज जे म्हणतात ना की आम्ही ती कबर खोदणार आहोत, ते कबर औरंगजेबाची खोदणार नाही, ती कबर संभाजी, शिवाजी आणि ताराराणीच्या इतिहासाची खोदतायत. तुम्ही ती कबर खोदून शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करतात आणि हा अनेक वर्षांची परंपरा या महाराष्ट्रात आहे. तुम्हाला काही पुसायचं नाहीये, तुम्हाला महाराजांना छोटं करायचंय, तुम्हाला महाराजांची उंची छोटी करायची आहे, पण महाराष्ट्र हे तुम्हाला करू देणार नाही. आणि म्हणून.